हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे मी बऱ्याच दिवसानंतर टाकला आहे, म्हणजे लाँग व्हिडिओ. खूप दिवस <laughs> ओलांडून गेले, आत्तापर्यंत फक्त शॉर्टच व्हिडिओ मी टाकत आलेले आहे. तर आता हा लाँग व्हिडिओ पण टाकलेला आहे मी. ॲक्च्युली माझी तब्येत बरी नव्हती, गेले दोन अडीच महिने झाले माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे लाँग व्हिडिओ टाकता आला नाही मला. शॉर्ट व्हिडिओ कसाही 1 मिनटं 2 मिनटात काम केलं तर करू शकत होते. लाँग व्हिडिओला बराच वेळ पण द्यावा लागतो आणि एडिट करा, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं लाँग व्हिडिओ जमला नाही टाकायला मला. तर आता मी हा जो ड्रेस आहे खूप आधी बनवलेला होता मी, डिझाईन वगैरे. हा मटेरियल आहे, हा जो कॉटन मटेरियल आहे हा मी मुंबईच्या एका मार्केटमधून घेतलेला आहे. तर पूर्ण कॉटन आहे हा मटेरियल, धुतल्यानंतर असा क्रश आल्यासारखा येतो, पण असा फॅब्रिक म्हणजे हार्ड मतलब म्हणजे असा ट्रान्सपरंट फॅब्रिक नाही आहे हा, थोडा थिन म्हणजे याचा म्हणजे हे येतो, म्हणजे दिसत नाही या बाजूचं त्या बाजूला, असा एक काय म्हटलं जाईल, मला तो वर्ड येत नाही आहे त्या कापड फॅब्रिकचा. एक cotton fabric smooth fabric smooth असतो, बस तेवढं समजून घ्या. स्मूथ आणि हार्ड फॅब्रिक आहे, दिसायला खूप सुंदर आणि ऑफ व्हाईट आहे हा. मुंबईच्या एका मार्केटमधून घेतलेला आहे. त्याच्यावर आधी मी गोल डिझाईन केलं. ॲक्च्युली ही डिझाईन मी एका फॅब्रिकवर काढली होती, त्याचाच एक तुकडा कट करून मग मी तो सॅम्पल त्या ड्रेससाठीच क्रिएट केलेला होता. तर मी सेम ही डिझाईन पूर्ण ड्रेसला फॉलो केलेली आहे. एकच कलर होता माझ्याकडे, मधातला ब्राऊन कलर. त्या ब्राऊन कलरनी मी हे दोन कलर तयार केले. स्किन कलर वेगळा होता आणि ब्राऊन कलर होता. त्या दोघांमधून कॉम्बिनेशननी मधात तो सेंटरवाला कलर रेडी केला मी. मग त्याच्याने ब्लॅक याच्याने ही एक डिझाईन रेडी केली मी. मग ही डिझाईन पूर्ण ड्रेसला फॉलो केली. आधी ड्रेस मापाच्यानुसार कट केला. पुढे तुम्हाला ही प्रोसेस दिसेल वन बाय वन बघा. तसं तर मी हे बनवली डिझाईन पूर्ण. खूप वेळ लागला मला बारीक बारीक करायला, खूप जास्त वेळ. बरेच दिवस झाले हा ठेवून होता, म्हणजे व्हिडिओ बनवून, म्हणजे त्याला कॉलेज करायचं राहिलं होतं पण ठेवून होता. आता मी म्हटलं कधी टाकू कधी टाकू, वेळच नव्हता मिळत मला आणि माझी तब्येत पण मधात बिलकुल बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ थोडा लेट झाला टाकायला.
खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप भारी दिसतो हा, म्हणजे ड्रेस खूप भारी दिसतो हा, कारण की ऑफ व्हाईटवरती ही डिझाईन एकदम उठून आणि अप्रतिम दिसते ती. याच्यानंतर मी जो मटेरियल होता त्याच्यावर डिझाईन केली, जे सॅम्पल आहे ते याच मटेरियल डिझाईन केलं. मग मी याला स्टिच केलं त्या ड्रेसला पूर्ण, वरचा स्टिच केला आणि खाली प्लाझो स्टिच केला. दोन्ही सगळं स्टिच मी शिवलेलं आहे, दोन्ही खालची वरती दोन्ही पण. आधी पेंटिंग केली मग त्याला शिवल्या गेलं. ॲक्च्युली माझी तब्येत बरी नव्हती ना, त्या चक्करमध्ये खूप वेळ झाला. हा व्हिडिओ नाही म्हटलं तरी 2 महिन्याआधी बनलेला आहे, पण टाकायला मला वेळ नव्हता मिळत, त्याच्यामुळे आत्ता मी आजच्या दिवशी टाकलेला आहे हा व्हिडिओ मी. ॲक्च्युली माझ्याकडे ही उषाची मशीन आहे, ज्याच्यावर मी ही हे करते. मी ही मशीन फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेली आहे. मी ड्रेस डिझाईन पण करते. याच्या आधी बरेच व्हिडिओ आलेले आहे माझे डिझाईन केलेले, हाच एक व्हिडिओ टाकलेला नव्हता मी. बाकी पूर्ण ड्रेस ऑलमोस्ट स्टिच झालेला आहे. खालची बाजू राहिली होती, तेच तुम्हाला मी स्टिच करताना दाखवली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा ड्रेस मधात कट दिली मी त्याला, आणि जे हाता आहे त्या हाताला एक नॉर्मल असे बलूनसारखे काढले. या हातावर पण मी डिझाईन काढलेली आहे. तुम्हाला हे जे स्टिच केलं आहे तिथपर्यंत नाही दिसेल, पुढे तुम्हाला दिसेल, त्या हातावर पण डिझाईन आहे. हा ड्रेस मी खूप जागेवर म्हणजे घातलेला आहे. माहूरगडला गेलो होतो आम्ही फॅमिली, तेव्हा पण मी हा घातलेला आहे. ॲक्च्युली मी हा स्वतःसाठीच बनवलेला, माझ्याकडे मटेरियल होता तर मला असं वाटलं काहीतरी एक छानसा ड्रेस स्वतःसाठी क्रिएट करावा होता, स्वतःसाठी वेळ घ्यावा. आता मी कस्टमरचे बरेच ड्रेसेस बनवत असते, पण आता मला असं वाटलं माझ्यासाठी पण करून बघावं. बघू शकता तुम्ही, पाठीमागे पण सेम डिझाईन आहे आणि पुढे पण ती सेम डिझाईन आहे, सेम आहे ही डिझाईन. ॲक्च्युली हे जे काम केलेलं आहे मुंबईला असताना मी केलं आहे, आणि जो शूट केला आहे ड्रेसचा तो माझं प्रॉपर जे घर आहे चंद्रपूरला तिथे शूट केला आहे मी याचा.
मला असं वाटलं असं दिसलं नसेल प्रॉपर, म्हणून मी त्याला खाली लेटवून ठेवलं आणि मग नंतर दाखवलं की बा अशा हे फ्लावर खरंच खूप सुंदर दिसत आहे, खूपच सुंदर दिसत आहे. मग याला मी वॉश केलं शिवल्यानंतर. खूप खूप वेळ मी त्याला पाण्याने घासलं, जे जे डिझाईन बनवली आहे त्याला घासलं. मी अस्तर पण लावलं होतं ॲक्च्युली, वर समोरच्या साईडला अस्तर लावलेलं आहे, मागच्या साईडला तेवढं काही वाटत नाही, म्हणून फ्रंट साईडला मी अस्तर लावलं त्याला. तर हे खूपदा घासलं. जो माझा मटेरियल होता व्हाईटवाला, ऑफ व्हाईटवाला, तो मार्केटमधून आणला तेव्हापासून धुतला नव्हता, तर त्याच्यामुळे मी जे धुतलं ते फक्त जे पाणी निघत आहे ते त्या मटेरियलचं निघत आहे, डिझाईन निघत नाही कशीच. त्याला मी खूप पद्धतीने धुतलेलं आहे, चांगल्याने घासू घासू धुतलं त्याला हाताने. <laughs> बघू शकता. आता तर मी तिसऱ्या वेळा, तीन वेळा, 3 ते 4 वेळा घातला आहे मी हा ड्रेस. छान धुतला मी त्याला. मग मी त्याला प्रेस करायला पण घेऊन गेले होते. छान धुतला. आता तुम्ही बघू शकता हातावर पण डिझाईन असेल, ते धुतांच्या आधीच हातावर डिझाईन काढली होती मी. ते बघा हातावर एक छोटीशी डिझाईन आहे. हा शूट मी चंद्रपूरला गेलो होतो आम्ही वैभव लक्ष्मीमध्ये, वैभव लक्ष्मी मंदिरामध्ये. आता तुम्हाला सगळ्यांनाच नसेल माहीत, चंद्रपूरला एक ठिकाण आहे जिथे वैभव लक्ष्मी मंदिर आहे. ती जी देवी आहे ती पाण्यातून निघाली असं मान्यता आहे. तर तिथे असा सुंदर व्ह्यू आहे, झाडं, तिथे फक्त दूरपर्यंत ते देवीचं मंदिरच आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. तर त्याच्यामुळे तिथे व्ह्यू खूप छान दिसला मला, म्हणून मी तिथे हा व्हिडिओ बनवला. बघू शकता खाली प्लाझो आहे, प्लाझोला पण तशाच पद्धतीने मी डिझाईन केलेलं आहे. कुणाला ऑर्डर करायचा असेल ड्रेस अशा टाईपचे वेगळे काही तर मला कॉन्टॅक्ट करा. पाहण्यासाठी thank you so much, खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you.